बघताय ATN Marathi news. आपण सध्या आहोत अहमदपूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये. आज सकाळपासूनच अहमदपूर शहरामध्ये अवैध दारू विक्रीच्या संदर्भात दोन विविध आंदोलनं या ठिकाणी करण्यात येत आहेत. एक आंदोलन तर अक्षरशः या 38 डिग्री सेल्सिअसच्या तापमान उन्हामध्ये रोडवर लोटांगण घालून सध्या सुरू आहे, तर दुसरं आंदोलन माझ्या पाठीमागे तुम्ही बघता, या नांदुरा गावच्या या ज्या महिला आहेत यांनी सुद्धा आत्ताच तहसीलदार मॅडम यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. पाहूयात नेमकं काय या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे, किती दिवसापासून या ठिकाणी हे प्रशासनाशी या समस्येवर तोडगा मागण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबत असलेले नागरिक आणि या गावच्या महिला आहेत. नेमकी काय मागणी आहे आणि कधीपासून या संदर्भामध्ये?
हो, मी शेषराव आशिरोबा राठोड, नांदुरा खुर्द येथील सरपंच. आमच्या गावात तक्रारी वगैरे बऱ्याच वर्षापासून कधी पोलीस स्टेशन नाही, कुठं तहसील नाही गेली, पण ही दारूवाले एवढे त्रास देत आहेत. महिला त्रासून गेल्या अक्षरशः. सांगून वेळोवेळी गावातले सर्व नागरिक जाऊन समजावून सांगितलं तर आम्ही काही टोपल्यात घेऊन काही भाजीपाला म्हणून दारू घेऊन फुरला लाव का, आम्ही आमच्या घरात विकूला लाव, तुम्हाला काय त्रास आहे? महिला गेले तर महिलाला तसं उद्धट बोलणं, आम्ही हप्ते देतो, तुम्हाला काय करायचे करून घ्या, अशा प्रकारचं आहे. तरी आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, तर त्याच्यावर मॅडमने आश्वासन दिलेलं आहे की आम्ही योग्य ती कारवाई करून त्याचा बंदोबस्त करू, हे असं त्यानं म्हणलेलं आहे. आताच आम्ही खर्डे साहेबाला पण बोललो आहेत, खर्डे साहेबांना पण तसंच सांगितलेलं आहे. तर यावर आमच्या येथील दारू अवैध विक्री बंद व्हावी हीच आमची हात जोडून विनंती आहे.
त्याचबरोबर अजूनही काही महिला आहेत माझ्यासोबत. ताई, काय मागणी आहे, तुमचं नाव सांगा आणि तुमचं हे आंदोलन कधीपासून सुरू आहे?
कुसुम रमेश राठोड, राहणार नांदुरा खुर्द. ते महिलांना खूप दारूचा त्रास होतोय आणि ह्या दारूचा त्रास होतोय म्हणून पहिलंही आम्ही 1-2 वर्षाखाली खूप प्रयत्न केला, दारूबंदी केली, वर्षे 2 वर्षे थांबले.
काय साहेब?
आणखीनही भरपूर त्यांचं चालू आहे विकणं, गावात दुसऱ्या गावचे पण लोक येऊन त्रास देणं, कुठेही प्यायचं, कुठेही वाईट वक्त बोलायचं, महिलांना शिवेगाळ करायची. मुली आमच्या शाळेला जात्यात, त्या मुलीचं काहीतरी इथून यायचं नाही जायचं नाही, मुली भ्यायला लागल्या आता. मग हे आम्हाला जे आहे ते योग्य ते आम्हाला मॅडमने हे द्यावे आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं मॅडमला आता, तर कारवाई करावं त्यांनी आणि योग्य आम्हाला मार्गदर्शन करा.
किती दिवसापासून गावात दारू विकते आणि किती दुकान आहेत तसं अनधिकृत?
2023 पासून चालू आहे सर.
किती अनधिकृत किती दुकान आहेत?
आणि दुकानं 4 आहेत.
4 आहेत.
बरं, यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनला वगैरे काय तक्रार?
सध्या तर चालू आहेत ते 2 आहेत.
हा, दिली ना साहेब, दिली दिली.
हा, दिले ना सरपंचांनी दिली आहेत.
मग काय पोलिसाकडून काय उत्तर मिळालं, काय कारवाई झाली?
ना उत्तर मिळालं, करतो तर आम्ही, सांगतो तर आम्ही, पण ते सांगाय राजी नाहीत.
करतोच म्हणे असंच आम्हाला म्हणून मागं टाळायला.
हा, अधूनमधून कुठंतरी त्यांना बोलायचं, हप्ते वगैरे घ्यायचा आणि चालू.
दारूबंदी झालीच नाही सर. 2-3 किलोमीटरवर 2-3 किलोमीटरवर मुली शाळेला जातात, त्याचा त्रास
बरं, गावात विक्री होत असलेल्या दारूमुळे एखादी अप्रिय घटना गावात काही घडलेली आहे?
घडलेले आहेत सर.
घडले ना साहेब, फाशी घेऊन किती मेले, दारू पिऊन 2 मेले, 2 दारू पिऊन मेले, फाशी घेतली दारूमुळेच. गावामध्ये महिलांना भांडणं करून अक्षरशः महिला आत्महत्या करायला चालल्या आता. मग त्या महिलांना आम्हीच काहीतरी सांगून समजून मग पुढच्या पिढीवर बी ते परिणाम व्हायला लागलाय.
भावी पुढच्या पिढीवर पण तीच परिणाम व्हायला, लहान मुलांना पण संस्कार राहिले नाहीत सध्या.
हा.